Shiv, यात तर लय गोड दिसशील तू धर.
बाई, खरंच लय भारी आहे टॉप हा.
शिवड्या, तुझ्यासाठी नगरवरून पुण्याला आलोय आम्ही. जीव लावायला कमी नाही पडायचं.
वीरू, काळजी नको करू. मी एवढा जीव लावेन ना तुला, तू तुझ्या बायकोला विसरून जाशील.
आज सोबत तुझा मला लय आवडतो.
लय भारी आहे बरं का.
हा. अयो, आमची म्हासाड मरायची नाही. फोन आला बायकोचा. हॅलो.
हॅलो, कुठे आहे तो?
अगं, मी तुला सांगितलं ना, मी पुण्याला अर्जंट आलेलो आहे. माझी मीटिंग चालू आहे पर्सनल.
हो, दिसतंय किती जोरात मीटिंग चालू आहे ते.
हा, आता मी मॅडम सोबत आहे मीटिंग मध्ये. तुला नंतर करतो ना फोन.
अहो, पण माझं काय म्हणणं आहे, त्या लाल ऐवजी पिवळा टॉप चांगला दिसन नाही का?
अगं, पिवळा पांढरा सगळे लावून बघितले, पण लाल मध्ये ना माझी शिवड्या लय क्यूट आहे. व्हिडिओ कॉल सुरू झाला काय? माझ्या बायकोला कस काय?
येते मी.
रडू नको बाळा. बाई, मी अर्जंट मीटिंगला आले, पुण्याला आले.
अबे साले.
अर्जंट आले. अरे
काय झालं? लग्नात नवरी मुलीला रडता येत नाहीये? काळजी करू नका, कारण मी शिकवणार आहे नवरीने लग्नात रडायचं कसं. एकटक एकाच ठिकाणी बघत राहायचं, जेणेकरून डोळ्यात पाणी येईल. आयुष्यातलं दुःख आठवायचं, ज्याने अजून डोळ्यात पाणी येईल. माझा केटीचा पेपर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे भविष्यात आपल्याला रोज भांडी घासावी लागणार आहे हे आठवायचं. काय मम्मी?
हॅलो.
हॅलो.
शान आहे का तुमच्याकडं?
हा, आहे ना, आहे ना शान.
खा ना मग.
ए यार, कोण बोलत आहे?
हॅलो.
हॅलो.
शान आहे का तुमच्याकडं?
आहे, आहे, शान आहे ना.
खा ना मग.
कोण बोलते रे तू? ए, हॅलो. काय डोकं हॅलो. हॅलो.
शान आहे का तुमच्याकडं?
आहे ना शान, शान लई आपल्याकडे आहे.
खा ना मग.
का बरं टेन्शन मध्ये आहे केशदा?
ते काय, सकाळपासून एक जण फोन करतोय आणि सारखं म्हणते शान आहे का, आणि सांगितलं ना शान आहे का म्हणते खाऊन घे. पार ताण दिलाय डोक्याला.
पुढच्या वेळेस फोन आला त्याला म्हणा शान नाही म्हणून.
अरे हा, असंच करायला पाहिजे महिना, मग तू परत परत फोन नाही करता नाही का?
हॅलो.
हॅलो.
शान आहे का तुमच्याकडं?
नाही नाही, शान नाही, शान संपलं, शान शानच नाही माझ्याकडं.
खाल्लं काय ना मग?